जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, नमुना नोंदणी सर्वेक्षण 2023च्या अहवालानुसार कोणत्या राज्यात सर्वाधिक एकूण प्रजनन दर म्हणजेच TFR दर नोंदविण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, याचाच अर्थ बिहार या राज्यात हा दर सर्वाधिक नोंदविण्यात आला आहे. बरं, एकूण प्रजनन दर म्हणजे नेमकं काय? तर एका स्त्रीने तिच्या संपूर्ण प्रजनन आयुष्यात सरासरी किती मुलांना जन्म दिला हे या दराद्वारे दर्शवण्यात येतं. आणि अलीकडील नमुना नोंदणी सर्वेक्षण माहितीनुसार भारताचा TFR दर हा मागील 2 वर्षाच्या तुलनेत 0.1 ने घसरून 1.9 वर आला आहे. याआधी 2021-22 मध्ये हा दर 2.0 इतका स्थिर होता, पण आता तो घसरून 1.9 पर्यंत आला आहे. आणि आता भारताचा दर हा रिप्लेसमेंट लेवलपेक्षा सुद्धा कमी आहे. आता हे रिप्लेसमेंट लेवल म्हणजे काय? तर लोकसंख्या स्थिर ठेवण्यासाठी एका स्त्रीला किती मुले असणे आवश्यक आहे त्यासाठी रिप्लेसमेंट लेवल ठरवण्यात आली आहे. आणि हा रिप्लेसमेंट लेवल दर 2.1 इतका आहे व आता भारताचा TFR दर हा या रिप्लेसमेंट लेवलपेक्षा सुद्धा 0.2 ने कमी झाला आहे. बरं, बिहार या राज्यात हा दर किती नोंदवण्यात आला? तर बिहारमध्ये हा दर 2.8 इतका आहे. भारतातील सर्वात कमी TFR दर कुठे आहे? तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचा TFR दर भारतात सर्वात कमी म्हणजेच 1.2 इतका आहे. आणि मित्रांनो, भारतातील 18 राज्य व केंद्रशासित प्रदेश असे आहेत की तेथील TFR दर हा 2.1 पेक्षा देखील कमी झाला आहे. यासच इतर माहिती सुद्धा नोट करून घ्या. या अहवालानुसार स्थूल जन्मदरामध्ये सुद्धा 0.7 पॉईंटने घट झाली असून आता 2023 मध्ये भारतातील स्थूल जन्मदर हा 18.4 वर आला आहे. याआधी 2022 मध्ये हा दर 19.1 इतका होता. बरं, स्थूल जन्मदर म्हणजे काय? तर 1000 लोकसंख्येमागे एका वर्षात जन्मलेल्या मुलांची संख्या म्हणजे स्थूल जन्मदर. पुन्हा एकदा सर्वाधिक स्थूल जन्मदर हा बिहार राज्याचाच असून बिहारमधील हा दर 25.8 इतका नोंदवण्यात आला. तर तामिळनाडू या राज्यात हा दर सर्वात कमी 12 इतका नोंदवण्यात आला. भारतातील बाल मृत्यू दर सुद्धा आता दर 1000 जिवंत जन्मामागे 25 पर्यंत कमी झाला आहे. व भारतात सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या कोणत्या राज्यात नोंदवण्यात आली? तर केरळ या राज्यात भारतात सर्वाधिक 15% वृद्ध लोकसंख्या नोंदवण्यात आली. सर्व पॉईंट महत्त्वाचे आहेत, नोट करून घ्या. आणि पुढचा प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक युवा स्क्रॅबल स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच माधव कामत हे आता जागतिक युवा स्क्रॅबल स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारे पहिले भारतीय ठरले आहेत. माधव गोपाल कामत हे 14 वर्षाचेच असून त्यांनी आता ही स्पर्धा जिंकत नवीन विक्रम आपल्या नावावर केला आहे. मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर मलेशियातील क्वालालंपूर येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की हा प्रश्न विचारण्यात येईल, लक्षात ठेवा. जागतिक युवा स्क्रॅबल स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारे पहिले भारतीय माधव गोपाल कामत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, US ओपनमधील महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर आता US ओपनमधील महिला एकेरीचं विजेतेपद हे बेलारूसच्या आरिना सबालेन्का यांनी पटकावलं आहे. त्यांनी अंतिम सामन्यात अमांडा आणि सिमोवा यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. आरिना सबालेन्का यांचे चौथं ग्रँडस्लॅम असून त्यांनी याआधी 2023-24मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन तर 2024मध्ये US open या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं व आता सलग दुसऱ्यांदा त्यांनी US ओपनचं विजेतेपद पटकावलेलं आहे. याआधी आतापर्यंत ज्या टेनिस स्पर्धा पार पडल्या आहेत त्यातील विजेतेसुद्धा आपण पाहून घेऊया. 2025मधील विम्बल्डन स्पर्धा महिलांमध्ये इगा स्वियातेक तर पुरुषांमध्ये जॅनिक सिन्नर यांनी पटकावली आहे. फ्रेंच ओपन कोको गॉफ आणि कार्लोस अल्कराज तर ऑस्ट्रेलियन ओपन या स्पर्धेचं विजेतेपद मॅडिसन कीज आणि जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं आहे. पुढील प्रश्न पहा. 5 सप्टेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर आता 5 सप्टेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी शपथ घेतली आहे. बरं, न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांना कोणी शपथ दिली? तर महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पदाची शपथ दिली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे याआधीचे मुख्य न्यायाधीश कोण होते? तर आलोक आराधे हे होते. पण त्यांची नुकतीच आता सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती झाल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं व त्या पदावर त्यानंतर श्री चंद्रशेखर यांची प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती व शेवटी आता त्यांनाच मुख्य न्यायाधीश बनवण्यात आला आहे. श्री चंद्रशेखर यांनी यापूर्वी झारखंड उच्च न्यायालयाचे प्रभारी मुख्य न्यायाधीश म्हणून देखील काम केलं होतं व 21 जुलै रोजी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतली होती. हा प्रश्न पहा काय म्हणतो, थायलंड या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर आता थायलंड या देशाचे नवीन पंतप्रधान हे अनुतीन चार्नविराकुल हे बनले आहेत. अलीकडेच झालेल्या निवडणुकीत त्यांनी 63% मते मिळवत विजेतेपद पटकावलं होतं व आता ते थायलंड या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत. बरं, त्यांनी पंतप्रधान बनण्याआधी थायलंडमधील कोणकोणती पदे भूषवली आहेत? तर ते थायलंडचे उपपंतप्रधान देखील होते आणि थायलंड सरकारमध्ये त्यांनी गृहमंत्री व आरोग्यमंत्री हे पद देखील भूषवलेलं आहे. मॅपमध्ये पहा, थायलंड हा देश येथे स्थित असून थायलंडची राजधानी काय आहे? तर बँकॉक ही थायलंड या देशाची राजधानी आहे. पुढील प्रश्न, पंतप्रधान आवास योजना शहरी 2.0ला शेवटच्या टप्प्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणते अभियान सुरू करण्यात आले? मित्रांनो, ही जी पंतप्रधान आवास योजना आहे ही शेवटच्या टप्प्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता अंगीकार हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अंगीकार अभियानाचं अनावरण केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल यांच्या हस्ते करण्यात आलं. हे अभियान किती महिन्यासाठी राबवण्यात येईल? तर हे अभियान 2 महिन्यांसाठी राबवण्यात येणार आहे. हे अभियान 4 सप्टेंबर रोजी सुरू झालं आहे, तर 31 ऑक्टोबरपर्यंत चालेल. नेक्स्ट क्वेश्चन, शबाना महमूद या कोणत्या देशाच्या नवीन गृहमंत्री बनल्या आहेत? काय नाव यांचं? तर शबाना महमूद असे यांचं नाव असून ते आता ब्रिटन या देशाच्या नवीन गृहमंत्री बनले आहेत. मित्रांनो, या शबाना महमूद पाकिस्तानी वंशाचे असून त्या 2010 पासून ब्रिटनमध्ये खासदार म्हणून कार्यरत आहेत व आता त्या ब्रिटनच्या गृहमंत्री देखील बनल्या आहेत. त्या ब्रिटनमध्ये ही जबाबदारी मिळवणाऱ्या पाकव्याप्त काश्मीरमधील पहिल्याच मुस्लिम महिला ठरल्या आहेत. यासच ब्रिटनमध्ये आता उपपंतप्रधानपदी परराष्ट्रमंत्री डेव्हिड लॅमी यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, कोणत्या देशाच्या साहाय्याने हरियाणात आशियातील सर्वात मोठे लिथियम आयन बॅटरी उत्पादन युनिट स्थापन करण्यात आले? तर आता हरियाणामध्ये जपान या देशाच्या साहाय्याने आशियातील सर्वात मोठे लिथियम आयन बॅटरी उत्पादन युनिट स्थापन करण्यात आलं आहे. हे जे युनिट आहे हे जपानमधील ATL या कंपनीद्वारे सुरू करण्यात आलं व या प्रकल्पाचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच प्रकाशित Mother Mary Comes to Me या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर हे जे Mother Mary Comes to Me पुस्तक आहे या पुस्तकाच्या लेखिका बुकर प्राइज विजेत्या अरुंधती रॉय आहेत. लक्षात ठेवा, अरुंधती रॉय यांची पुस्तकं बऱ्याच वेळा एक्झाममध्ये विचारण्यात येतात. Mother Mary Comes to Me त्यांचं हे नवीन पुस्तक असून हे सुद्धा आपल्याला एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल. याआधी जे पुस्तक प्रकाशित झाले आहेत ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. शिखर धवन यांचं The One Cricket My Life and More, Pat Cummins यांचं Tested the Remarkable Power of Resolve, Bandaru Dattatreya Janata की कहाणी मेरी आत्मकथा, अरुण सिंगल आणि doctor Devendra Kumar Sharma Ramanujan, Vijay Darda The Churn, Dalai Lama Voice for the Voiceless, K Arumugam आणि Errol D'Cruz March of Glory आणि अरुण शोरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे हा दरवर्षी 8 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस साजरा करण्याचा निर्णय 26 ऑक्टोबर 1966 रोजी घेण्यात आला होता व पहिल्यांदा हा दिवस 1967 मध्ये साजरा करण्यात आला. यंदाची या दिनाची थीम काय आहे? तर Promoting Literacy in the Digital Age अशी या वेळेसच्या या आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कापसाच्या खरेदीचे डिजिटलायझेशन करण्यासाठी खालीलपैकी कोणते ॲप लॉन्च करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच कापसाच्या खरेदीचे डिजिटलायझेशन करण्यासाठी कपास किसान हे ॲप लॉन्च करण्यात आलं. या ॲपचा विकास कोणी केला? तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाद्वारे हे ॲप विकसित करण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल कोणत्या राज्यानं लॉन्च केलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.